जसं तुम्ही बॅक साईडला बघू शकता, खूप सुंदर शरारा गराराचं पॅटर्न्स आहे. त्यानंतर मेन्स वेअर मध्ये, किड्स वेअर मध्ये, पार्टी वेअर तुम्हाला लेहंगाचं पण collection, म्हणजे की टोटल collection. मग तर आपल्याला या ठिकाणी यावंच लागणार आहे. म्हणून मी म्हटलं, विचार केला की चला आज जाऊया अजमेरा फॅशनला, पुन्हा एकदा भेट देऊया आणि काहीतरी नवीन collection आपल्या व्ह्युअर्स लोकांना दाखवू. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. जसं महिला घरी बसलेल्या आहेत, त्यांची इच्छा आहे की एक व्यवसाय स्टार्ट करावा, ते पण कमी पैशात. आता बघा, कमी पैसा म्हणजे की सर्वांसाठी दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार हे पण खूप मोठी गोष्ट आहे. पण नेमकं कसं असतं, जर आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर आपण म्हणतो ना की थेंबे थेंबे तळे साचे. म्हणून तुम्ही थोडं थोडं साचून एक आपलं एक मस्त एक माठ बनवून घ्या पैशांचं, त्यामध्ये तुम्ही आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. तसंच मी घेऊन आली आहे कोट सेटचं collection. यामध्ये तुम्ही कोट सेट बघू शकता, दोनशे पंधरा रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये खूप सुंदर प्रिंटेड मध्ये आहे आणि छानपैकी व्ही नेक आहे, फॅन्सी बटन पॅटर्न मिळून जाणार आहे, त्यासोबत तुम्हाला बॉटम मिळून जाणार आहे. आणि जर बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी हे असणार आहे की आता ऑनलाईन वर यांचं जास्त सेल होत आहे, यांची विक्री जास्त होत आहे, म्हणून तुम्ही हे सेल करण्यासाठी पण तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. ते म्हणजे की असं की बऱ्याच महिला Instagramवर रील्स अपलोड करत असतात, WhatsAppला आपले जे असतात स्टेटस ठेवत असतात, त्यातले त्या तुम्ही एक वेबसाईट पण स्टार्ट करू शकता. त्यामध्ये Amazon आहे, फ्लिपकार्ट आहे, मीशो आहे. मस्त वेबसाईट बनवायची कुठलीही एक आणि त्यावर हे जे प्रॉडक्ट आहे ते तुम्ही अपलोड करू शकता. आणि लिटरली बाहेर आपण घ्यायला गेलो तो चारशे ते पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कोट सेट आपल्याला मिळत असतात. तसंच आपण एक दुसरा collection बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर मटेरियल, हे पण कॉटन मटेरियल मध्ये येणार आहे, पण प्रिंटेडचा कॉन्सेप्ट आहे. तुम्ही बघू शकता फ्लावर प्रिंट आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला सायझेस पण सर्व मिळतात. आणि तुम्ही नेक पॅटर्न बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला नेक पॅटर्न मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला स्लीव्ज थ्री फोर्थ मिळून जाणार आहे. बघा, जशी तुमची डिमांड असेल, तुम्हाला वाटते की प्रिंटेड हवं किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्लेन मध्ये हवं असेल, अशा वेगवेगळ्या डिमांड तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर करू शकता. पण माझं एक पर्सनली मत आहे, जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला तर त्यामध्ये ह्या सर्व गोष्टी इन्क्लूड करणं खूप महत्वाचं आहे. व्यवसाय करणं ही छोटी गोष्ट नाहीये, व्यवसाय करणं खूपच मोठी गोष्ट आहे. मंडळी काय असतं ना, यामध्ये ज्या गोष्टी आहेत, व्हरायटीज आहे, रेंज आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं आपण एक अजून पुढचं collection बघणार आहोत, हे तुम्ही बघू शकता, मस्त आहे, खूप सुंदर आहे, हे एकदम छान, म्हणजे की आपल्या कॉलेज गर्ल्स मुलींसाठी पण खूपच बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता यावर प्रिंट केलेला आहे वुमेनचं, खूप छानपैकी यावर प्रिंट तुम्हाला मिळणार आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला यामध्ये प्लाझोचं कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. क्वालिटी तुम्हाला सर्व बेस्ट मिळतात, तर तुम्हाला प्रिंट पण ए वन मिळते, बेस्ट आणि बेस्ट म्हणजे की दोन ते तीन दिवसात लगेच सेल होईल. आज जर तुमचं प्रॉडक्ट तुमच्या घरापर्यंत आलं तर मी तरी गॅरंटी देते संध्याकाळपर्यंत ओपन करत नाही, त्याच्या अगोदरच तुमचे हे प्रॉडक्ट सेल होतील, कारण की कोट सेटची खूपच आता डिमांड आहे आणि रक्षाबंधन येत आहे, तर रक्षाबंधनसाठी हे सर्व collection खूपच जास्त हाय लेवलवर विकत आहेत. त्याप्रमाणे आपण प्लेनचं पण कॉन्सेप्ट बघूया.
प्लेन मध्ये पण खूप सुंदर तुम्हाला व्ही नेक मिळणार आहे. आणि तुम्हाला मगाशी मी तुम्हाला साईज सांगितले तर तुम्ही साईज सुद्धा प्रॉपर तुम्ही या ठिकाणातून घेऊ शकता. L X L, double X L, triple X L पर्यंत तुम्हाला साईजेस या ठिकाणी मिळतात. आणि कोट सेटचं असं collection आहे, यामध्ये आपल्याला साईजेस असेल किंवा प्रिंट असेल किंवा क्वालिटी असेल, ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्हाला पण वाटतं ना माझ्या दुकानात जे कस्टमर आलेले आहेत आणि एक तरी कोट सेट माझ्या दुकानातून घेऊन जावं, म्हणून तुम्हाला सर्व गोष्टी मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. अजून आपण collection बघणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर रिओन मटेरियल मध्ये आणि त्यातले त्यात तुम्हाला याच्यासोबत नॉट पण मिळणार आहे बांधण्यासाठी, म्हणजे की खूप छान ऍडजस्ट करण्यासाठी. तुम्ही याचा पॅटर्न्स बघू शकता, खूप सुंदर या प्रमाणे तुम्हाला राऊंड असं तुम्हाला खाली दिलेलं असणार आहे. खूप सुंदर फॅन्सी बटन्स तुम्हाला मिळणार आहे. असं युनिक पॅटर्न आहे की जे पटकन खरंच विकलं जाणार आहे. वेगवेगळे collection आहे, वेगवेगळी व्हरायटीज आहे. फक्त तुम्हाला इथे आल्यानंतर बल्क वाईज घ्यायचं, सिंगल पीस इथे कुठला नाही मिळत, म्हणजे की सिम्पल आणि सोबर असं तुम्हाला पूर्ण बंच मिळणार आहे. आता हे पाच पीसचं सेट आहे, कंपल्सरी पाच पीस घेणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रॉपर तुम्हाला लुक वाईज कॅटलॉग पण प्रत्येक कोट सेट सोबत मिळत असतो. तर नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. हे collection असे आहे की दोन ते तीन दिवसात अजमेरा फॅशन मध्ये सेल होतात. तर तुम्ही विचार करू शकता, तर तुमच्या घरातून दुकान असेल किंवा तुमचं शॉप असेल तर ते किती दिवसात लगेच सेल होईल. म्हणजे या ठिकाणी कोट सेट फक्त दोनशे पंधराच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळतात. म्हणून मी आज ठरवलं की अजमेरा फॅशन मध्ये जायचं आणि अजमेरा फॅशनचे कोट सेट तरी थोडेसे आपण बघावे. म्हणून मी नक्की सांगते आजच आपला जो व्यवसाय आहे स्टार्ट करा, कारण या ठिकाणी खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये कोट सेट मिळतात. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.